हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मातृत्वावर आणि पितृ प्रवृत्ती त्या ठिकाणी अशा माणसाने आणलेली आहे.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री तथा आमदार जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. त्यामुळे मोठा संताप व्यक्त होतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज राहुरी शहरामध्ये सायंकाळी 4 वाजता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलंय. यावेळी मच्छिंद्र सोनवणे, ज्ञानेश्वर बाचकर, बाळासाहेब आघाव, रामदास बाचकर, बाळासाहेब आढाव, हरिभाऊ हापसे, नारायण जाधव, किरण कडू, नंदकुमार कुटे, दीपक त्रिभुवन, ज्ञानेश्वर जगधने, नवाज देशमुख यांनी आपापली मनोगत व्यक्त केली आहेत. कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपानं त्यांना आवर घालावा अशी मागणी केली आहे.
राज्याचे माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याविषयी महाराष्ट्र राज्यामध्ये प्रसिद्ध मंगळसूत्र सूत्र चोर नावाने प्रसिद्ध असणाऱ्या गोपीचंद पडळकर याने जे काल वक्तृत्व केलेलं आहे त्या वक्तृत्वाचा निषेध करण्यासाठी राहुरी या ठिकाणी आम्ही आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये तालुक्यातील सर्व नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. प्रथम मी या घटनेबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही या निमित्ताने निषेध करतो, कारण की गोपीचंद पडळकर सारख्या बेवारस अवलादी सांभाळण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री करतात. कुठंतरी या मुख्यमंत्र्यांचं अशा अवलादींना पाठबळ आहे, म्हणूनच यांची जयंत पाटील साहेब सारख्या नेतृत्वावरती आरोप करण्याची किंवा अशा खालच्या दर्जात बोलण्याची हिंमत होते. म्हणून मी प्रथम या घटनेचा निषेध करत असताना मुख्यमंत्र्यांचाही निषेध करतो व आपल्या पाळीव कुत्र्यांना वेळीच समज द्या, नाहीतर त्यांना आम्ही पिंजऱ्यात बंद करून त्यांचा जयंत पाटील साहेबांच्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास योग्य वेळी त्यांचा योग्य कार्यक्रम केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्यावर काल जी पडळकरनी गरळ ओकली ती अतिशय लज्जास्पद आहे. स्वर्गीय राजाराम पाटील साहेब यांनी सहकार उभारला आणि त्या सहकाराच्या माध्यमातून आज मोठे सहकार उभं राहिल्यामुळे मोठा रोजगार उपलब्ध झाला आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये आजही राजाराम बापूंच्या नावाने शपथ घेतली जाते आणि जयंत पाटील साहेब एक आदर्श सुसंस्कृत नेते आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये गरळ ओकून आणि स्वतःचं एक अल्पसंख्याक समाजाच्या लोकांचा भोळेपणाचा गैरफायदा घेऊन आम्ही त्या समाजाचे नेते आहेत, हे नेते भासवत भाजपाकडनं विविध पदं भोगायची आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं वक्तव्य करायचं आणि स्वतःला प्रसिद्धी मिळवायची. सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि इतर अनेक ठिकाणावरून या संबंधी राज्यातून या पडळकरचा निषेध व्यक्त होत आहे. राज्यकर्त्यांकडनं अजितदादा पवार साहेबांनी त्यांना समज दिली, पवार साहेबांनी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही फोन करून त्या संबंधी निषेध नोंदवला आणि त्यांना समज देण्याची हे समज देण्यासाठी सांगितलं आहे. जयंत पाटील साहेब आणि राहुरी तालुक्याचे संबंध अतिशय घरोब्याचे आहेत. यापूर्वीही ते निळवंडे कॅनलच्या उद्घाटनासाठी आमच्या सातळ गावातून आम्ही त्यांचं मोठं जंगी स्वागत करून त्यांचं हाताने निळवंडे कॅनलचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी आम्ही त्यांचा स्वभाव बघितला, अतिशय संयमी नेतृत्व म्हणून त्यांची राज्यामध्ये ओळख आहे आणि या घटनेचा आम्ही राहुरी तालुक्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
गोपीचंद पडळकर यांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आपलं वक्तृत्व जरी चांगलं असेल पण कर्तृत्व किती आहे याची त्यांनी दखल घेतली पाहिजे की आपलं कर्तृत्व काय आहे. ज्या घराण्याचं नाव सहकार महर्षी म्हणून आलेलं आहे, त्यांनी राज्यासाठी सहकारचा मोठा पाया रचला आणि ज्यांनी जवळजवळ 35 वर्ष अर्थमंत्रीपद भोगलंय असे जयंत पाटील साहेब एक राज्यात सुसंस्कृत आणि संस्कारी नेता म्हणून ओळखला जातो. आणि आपण भाषा करत असताना हे अतिशय जी त्यांच्याबद्दल भाषा बोलतोय निंदनीय भाषा आहे. धनगर समाज असेल, बहुजन समाजात खूप मोठी मोठी नेते मंडळी होऊन गेली. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे असतील, स्वर्गवासी गणपतआबा देशमुख असतील, अण्णासाहेब डांगे असतील, महादेव जानकर असतील, छगन भुजबळ साहेब असतील, ही मोठी मोठी नेते मंडळी या बहुजन वर्गात घडलेली आहे आणि ते पण फार अतिशय हुशार आहेत. त्यांनी राज्यात त्यांचा ठसा उमटवला, हा कर्तृत्व उमटवला आहे. त्यांच्याकडे वक्तृत्व होतच, वक्तृत्वातूनच त्यांनी कर्तृत्व घडून दाखवलं. पण गोपीचंद पडळकर हे ज्यांचं वगैरे वक्तृत्व हे असेल, त्याचा गैर वापर होतोय हे त्यांनी लक्षात घ्यावा. धनगर समाज यासाठी त्यांना कधीही पाठिंबा देणार नाही. त्याचा जाहीर निषेधच त्या ठिकाणी मी आमच्या सर्व धनगर समाज बांधवाच्या वतीने करतो.
या आंदोलनावेळी बाळासाहेब उंडे, धनंजय म्हसे, किशोर जाधव, गंगाधर तमनर, रावसाहेब पवार, शहाजी ठाकूर, दत्तात्रय कवाने, दिलीप चौधरी, सुरेश निमसे, गणेश धाडगे, रवींद्र तनपुरे, अशोक आहेर, नंदकुमार तनपुरे, नरेश शिंदे, संतोष आघाव, महेश उदावंत, प्रशांत दवले यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.